नमस्कार मित्रांनो, आज रविवारचा दिवस आणि त्यामुळे अनेकांची सकाळ ही दुपारी सुरू होते. काही जणांची सकाळच रोज 12 वाजता सुरू होते आणि त्यामुळे आरोप करायचा झाला तरी दुपारी 1-2 वाजता. तसंच आज 1 वाजून 38 मिनिटांनी आदित्य ठाकरेंनी MMRDAवर आरोप करताना किंवा संशय व्यक्त करताना ट्विट केलं की आज सकाळी आमच्या घरावरती ड्रोन उडताना दिसला. आणि जेव्हा हे मीडियाला समजलं आणि त्यांनी MMRDAकडे त्याच्याबाबत विचारणा केली तेव्हा MMRDAने त्यांना सांगितलं की मुंबई पोलिसांच्या परवानगीनी सर्वेक्षणासाठी हे ड्रोन ठाकरेंच्या घरावर, आता मातोश्री 1 का 2 का आणखीन कुठे कल्पना नाही, पण नेमकं कुठे ते माहिती नाही, पण बहुतेक मातोश्री 1वर म्हणजे ओरिजिनल मातोश्रीच्या वरती ड्रोन लोकांना दिसले आणि त्यामुळे मग आदित्य ठाकरेंनी सरकारला संतप्त सवाल केलेले आहेत की जर हे सर्वेक्षणासाठी ड्रोन होते तर जेव्हा ते लक्षात आलं की ड्रोन आहेत तेव्हा ते ड्रोन तिकडनं का पळाले, म्हणजे ड्रोन पळवून का लावले. दुसरी गोष्ट, या भागातल्या राहणाऱ्या लोकांना या ड्रोनबद्दलची माहिती देण्यात आली होती का. तिसरा प्रश्न आहे की MMRDA फक्त आमच्याच घराचं सर्वेक्षण करत होती, आमच्याच घरावर लक्ष ठेवून होती का संपूर्ण वांद्रे कुर्ला संकुलावर त्याचं सर्वेक्षण चालू होतं. चौथा प्रश्न आहे की MMRDAच्या अनेक प्रकल्पांमध्ये भ्रष्टाचार झाल्याची चर्चा आहे, खास करून अटल सेतूबद्दल. आणि आज बातमी आली की अटल सेतूच्या मजबूतीकरणासाठी काहीतरी त्याचा काही भाग बंद ठेवला जाणार आहे आणि त्यामुळे तिथे लक्ष द्यायचं सोडून MMRDA नसत्या गोष्टी करत बसलेली आहे आणि त्यामुळे तिथे त्यांनी लक्ष द्यायची गरज आहे. पुढचा त्यांचा प्रश्न आहे की जर पोलिसांनी या गोष्टीसाठी परवानगी दिली तर आम्हाला का सूचित करण्यात आलं नाही. गंमत म्हणजे त्याला MMRDAने लगेच उत्तर दिलं. म्हणजे सामान्य लोकांच्या अशा प्रश्नांवर, सामान्य लोकांना असे प्रश्नही पडत नाहीत, पण प्रश्न पडले तरी त्यांना MMRDA किंवा लोक मुंबई रेल्वे बेस्ट वगैरे कधी उत्तर द्यायच्या भानगडीत पडत नाहीत. त्यांनी उत्तर दिलं लगेच 2 तासाच्या आत की या वांद्रे कुर्ला संकुलामध्ये पॉड टॅक्सी प्रकल्प सुरू आहे. हा सार्वजनिक खाजगी भागीदारीतून हा प्रकल्प राबवण्यात येणार आहे आणि 8 आणि 9 नोव्हेंबर रोजी त्याचं सर्वेक्षण करण्याचं होतं. कारण हे पॉड टॅक्सी म्हणजे तुम्हाला माहिती माहिती नसेल तर सांगतो, जसं मोनोरेल बांधलेली होती तसं आकाशातनं 4 किंवा 6 लोक बसू शकतील एवढ्या छोट्या टॅक्सी या स्वयंचलित असतील. कारण वांद्रा आणि कुर्ला दोन्ही ठिकाणी देशाच्या जावयांचं घर आहे आणि त्यामुळे तिथे कोणी हात लावू शकत नाही. तिथे कितीही अतिक्रमण केलं, 4 मजली झोपड्या बांधल्या, 5 मजली झोपड्या बांधल्या तरी कोणाची बिशाद नाही. जर झोपड्या पाडायची कारवाई केली तर त्याच्यामध्ये काँग्रेस तर आहेच, पण हल्ली उबाठा सेना आणि कदाचित भविष्यात मनसेही त्याच्यामध्ये या झोपड्यांना कशाला हात लावला म्हणून रस्त्यावर येऊ शकते. आणि त्यामुळे मग मार्ग कसा काढायचा, कारण ज्या ठिकाणी देशातले 4 ते 6 लाख लोक मुंबईतले कामासाठी येतात तिथे श्रीमंतांसाठी गाडी नेण्याची व्यवस्था ठेवलेली आहे, पण मध्यमवर्गीयांसाठी जे अगदी सार्वजनिक वाहतुकीचा वापर करून तिथे येतात त्यांना यायला जायला यांच्याच संघटनांच्या रिक्षा चालकांची मुजोरी सहन करावी लागते. 30 रुपये सीट, 40 रुपये सीटप्रमाणे 5-5 लोक रिक्षामध्ये बसवतात. कुठल्याही ट्रॅफिकचे नियम न पाळता त्या कुर्ल्याच्या छोट्या छोट्या गल्ल्यातनं त्या कधी कधी वनवे तोडून वगैरे बिंदास गाड्या चालवतात, त्यांना कोणीही पकडत नाही. आणि जर तुम्ही गर्दीच्या वेळेला गेला नाही तर 2 किलोमीटरसाठी 150 रुपये, 200 रुपये काय वाटेल तो रेट सांगता. बस तर लाईनीत उभं राहिलं तर बऱ्याच वेळ उभं राहिल्यानंतर बस मिळते आणि मग ती बसही ट्रॅफिकमध्ये बराच वेळ उभी राहते आणि त्यामुळे लोकांना ह्या रिक्षा करण्याशिवाय दुसरा काही पर्याय नसतो. जे मेट्रो स्टेशन आहे तेही खूप दूर आहे आणि म्हणून मग आता पॉट टॅक्सीचा मार्ग त्याच्यातनं की लंडनमध्ये, कारण आपल्याकडे सगळं लंडनमध्ये काय, न्यूयॉर्कमध्ये काय असं बघून आपल्याकडे करायचं असतं आणि त्यामुळे लंडनमध्ये हिथ्रो एअरपोर्टवर वगैरे आहे म्हणून तसं पॉट टॅक्सी की बांद्रा कुर्ला संकुलामध्ये काही ठराविक जागा आहेत की जिथे सर्वाधिक लोक काम करतात. त्याच्यामध्ये आयकर कॉलनी आहे, याच्यामध्ये म्हणजे जे सरकारी तिथे कार्यालय आहेत बांद्र्याच्या बाजूला तिथे मोठ्या प्रमाणावर लोक काम करतात. कुर्ल्याच्या बाजूला जिओ सेंटर आहे, विदेश भवन आहे, काही 5 स्टार हॉटेल आहेत, तिथे लोक काम करतात. नंतर बँकिंग डिस्ट्रिक्ट आहे, तिथे छोट्याशा जागेत खूप मोठ्या बँकांची कार्यालय आहेत, तिकडे मोठ्या संख्येने काम करतात. असे काही स्पेसिफिक डायमंड मार्केट आहे, ते सुरतला जाऊनही डायमंड मार्केट मुंबईतच राहिलेलं आहे आणि तिथेच बरेच लोक काम करतात. म्हणजे अशा ठिकाणी नाबार्ड आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लोक ये जा करतात आणि त्यामुळे अशा ठिकाणून जायला आणि त्यांना बांद्रा आणि कुर्ला रेल्वे स्टेशनपर्यंत थेट तुम्ही रेल्वे स्टेशनवर उतरलात की या बाहेरच्या बजबजपुरीत न शिरता थेट या पॉट टॅक्सीत बसलात की तुम्ही तुमच्या गंतव्यस्थानी जाऊ शकता आणि या सगळ्या स्वयंचलित असल्यामुळे. पण ते बांधायचं झालं तर त्याचं सर्वेक्षण करायला पाहिजे, कारण हे पॉड टॅक्सीचा प्रकल्प आहे, हा अनेक इमारतींच्या वरनं वगैरे जाणार आहे, म्हणून त्याचं सर्वेक्षण चालू होतं. आता त्याच्यात ड्रोन यांच्या घरावर आला तर लगेच यांना वाटलं की यांच्याच खाजगीपणाचा भंग करायला, यांच्यावर पाळत ठेवायला. आता जे लोक सकाळी 10 शिवाय उठतच नाहीत आणि उठले तरी फारसे घराबाहेर पडत नाहीत, सगळे येतात ते घरी भेटायला येतात आणि जे दुसरे असतात ते घरी टिकत नाहीत, त्यांच्यावर काय सर्वेक्षण करायचं? आणि याच्या आधी अनेक प्रकारचे आरोप याच लोकांनी, सुप्रिया सुळेंनीही, रोहित पवारांनीही, इतरही जे सगळे महाविकास आघाडीचे तेव्हा सदस्य होते, पहिले पिगॅससचा आरोप झाला की पिगॅससनी सर्वेक्षण करणं, मग दुसरा आरोप करण्यात आला की या सगळ्याच्यामध्ये गुप्त कॅमेरे वगैरे लावलेले आहेत आणि संभाषणं ऐकली जात आहेत, म्हणजे पोलिसांचा वापर करून विरोधी पक्षाच्या नेत्यांची फोन टॅप केले जात आहेत, त्यांच्या मोबाईलमध्ये स्पायवेअर, या सगळ्याचे जनक सध्या उपचार घेत असल्यामुळे त्यांची तोफ थोडीशी थंडावली, हाताने अग्रलेख लिहित आहेत. पण अशा प्रकारचे आरोप गेली 5 वर्ष सातत्याने होत आहेत की जर यांचे मोबाईल फोन बग केले असतील, जर येथे हिडन कॅमेरे लावले असतील, तर मग सरकारला आणखीन घरावरती ड्रोन सोडायची काय गरज? आणि घरावरती ड्रोन सोडला तरी घराच्या आतमध्ये काय चालू आहे, स्वयंपाकघरात काय चालू आहे, बेडरूममध्ये काय चालू आहे, दिवाणखान्यात काय चालू आहे, ते ड्रोन कसं टिपणार? मला खरंच कळत नाही. म्हणजे जरी ड्रोन घरावरती आला, एक तर तो भाग एवढा दाटीवाटीने वसलेला आहे की असं तर शक्य नाही की ड्रोन खालती उतरून बरोबर त्या दिवाणखान्याच्या बाहेर जाऊन फेसबुक लाईव्ह चालू असेल तर ते बघू शकेल ड्रोन. आणि त्यामुळे अशा प्रकारचे आरोप करणं देखील हास्यास्पद आहे. राहता राहिला मुद्दा की नागरिकांना विचारलं होतं का, यांच्या सभा असतात तेव्हा त्याचं ड्रोनद्वारे किती गर्दी जमली होती, हे छत्रपती शिवाजी पार्कला जेव्हा दाखवतात तेव्हा शिवाजी पार्कच्या नागरिकांना कोणी विचारताना मला ऐकलेलं नाही आहे की उद्धव ठाकरेंची महागर्जना आहे, खूप मोठी सभा आहे आणि त्याच्यासाठी ड्रोनचा वापर केला जाणार आहे, तुम्हाला चालेल ना? कारण तेव्हा जे सगळे ड्रोन उडत असतात तेव्हा शिवाजी पार्कला किंवा दादर भागात राहणाऱ्या कोणालाही परवानगी विचारलंच आठवत नाही. मग जर त्यांना परवानगी विचारली जात नाही तर यांना परवानगी विचारायचं कारण काय? आणि त्यामुळे आपण खूप महत्त्वाचे आहोत आणि आपल्यावर सर्वेक्षण करून कुठेतरी देशातल्या लोकशाहीला धक्का बसावा असं काहीतरी काम करायचा प्रयत्न सरकार करत आहे. हा नॅरेटिव्ह करणं हे मी समजू शकतो, पण जी गळती पक्षाला लागलेली आहे, आजही मी ऐकलं कल्याण डोंबिवलीमध्ये दीपेश म्हात्रे पक्ष सोडून भाजपात आले, काही लोक शिवसेनेत जात आहेत, काही भाजपात येत आहेत, ते बघता यांच्या घरावर ड्रोन ठेवण्याचं काही कारण असेल, फक्त कारण काय तर MMRDAचे अध्यक्ष नगरविकास मंत्री म्हणून एकनाथ शिंदे त्याचे कार्यकारी अध्यक्ष आहेत आणि पोलीस देवेंद्र फडणवीसांच्या हातात आहे. आणि त्यामुळे आरोप करण्यासाठी आपण अशा गोष्टी बोलतोय, पण त्याचा आपल्या प्रतिमेवर काय परिणाम होतोय, त्याच्या किती गांभीर्याने घेतलं जाऊ शकतंय याचा विचार करणं देखील आवश्यक आहे. महापालिकेच्या निवडणुका जवळ आहेत आणि या निवडणुका उबाठा सेनेसाठी तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटासाठी करो अथवा मरो अशा प्रकारच्या निवडणुका आहेत. कारण या निवडणुकीत जर पराभव झाला तर पक्ष आणखीन किती काय टिकेल, एकसंध राहील हे सांगता येत नाही. आणि त्यामुळे त्याच्यासाठी प्रयत्न करायचे सोडून अशा प्रकारच्या आरोपबाजीत ज्याच्यावर जनता विश्वासही ठेवणार नाही, ज्याच्यावर कोणाचाही शिकल्या सवरलेल्या माणसाला विश्वास बसणार नाही, असे आरोप करून आपण स्वतःचंच हसू करून नाही ना घेतो, याचा विचार राजकीय नेत्यांनी करायला पाहिजे. अशाच प्रकारचे राजकीय नेते रोहित पवार असतील, सुप्रियाताई असतील, सगळेजण आली अशीच पिढी जर समोर आलेली असेल आणि माध्यमांनाही जर अशाच चर्चांमध्ये जर रस असेल तर मग महाराष्ट्राचं भवितव्य विरोधी पक्षात जर असेच नेते असतील तर अवघड आहे. तपास करायला भरपूर घोटाळे जे आता सरकारमधल्याच कदाचित शीतयुद्धामुळे बाहेर येत आहेत आणि मग म्यान केले जात आहेत, उघडकीस येत आहेत, पण त्यातला कुठलाही घोटाळा टोकापर्यंत घेऊन जाण्याची ताकद विरोधी पक्षांमध्ये नाही आहे. जर ती असती तर मग महाराष्ट्रात वेगळं चित्र दिसलं असतं. हे सगळं सत्ताधाऱ्यांच्याच परस्परातल्या संघर्षात आता त्या कोणाच्यात म्हणजे ती राष्ट्रवादी आणि भाजपाच्यातला छुपा संघर्ष आहे का राष्ट्रवादी आणि भाजपामध्ये संघर्ष लावण्यासाठी काकांच्या मार्गदर्शनाखाली युतीतल्याच कोणीतरी हे प्रयत्न करतंय याची चर्चा होत राहील. पण जर हे आरोप विरोधी पक्षांकडनं झाले असते आणि ते टोकापर्यंत घेऊन गेले असते, त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करून कोर्टात केस उभी करण्यापर्यंत गेले असते तर महाराष्ट्राचं चित्र वेगळं दिसलं असतं. पण त्याच्याऐवजी अशाच प्रकारचे पोगो आरोप करण्याची जी सवय लागलेली आहे ती महाराष्ट्राच्या लोकशाहीसाठी जास्त धोकादायक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.